नमस्कार, Mumbai तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने पुन्हा एकदा जोर धरलेला होता. सगळेच तुम्ही अर्थातच आतापर्यंत बहुतेक पावसाला वैतागलेले असाल, पण आता काळजी करायचं कारण नाहीये, कारण की पाऊस हा परतलेला आहे किंवा पाऊस नी परतीचा रस्ता जो आहे तो धरलेला आहे. त्याच्यामुळे आता पावसाची जी इंटेन्सिटी होती ती हळूहळू कमी व्हायला सुरुवात होणार आहे. मात्र याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट जी येते ती म्हणजे october heat. October महिन्यामध्ये आपण सहसा बघितलेलं आहे की तापमान जे असतं ते वाढतं, तीस अंश सेल्सिअसच्या वर जातं आणि त्याच्यामुळेच गरमी व्हायला पुन्हा एकदा सुरुवात होते. october heat पास झाली म्हणजे october महिना निघून गेला की त्याच्यानंतर थंडीला सुरुवात होते. आता यावेळेस october heat कशी असणार आहे, किती गरमी जी आहे ती मुंबईकरांना, एस्पेशली मुंबईकरांना सहन करावी लागणार आहे, कारण मुंबईमध्ये आपण बघितलं तर तीस अंश सेल्सिअसच्या वर तापमान जायला सुरुवात झालेली आहे. मात्र त्याच वेळेला पाऊसही अद्याप पूर्णपणे भारतातनं गेलेला नाहीये. त्याच्यामुळे नक्की पावसाचे काय अपडेट्स आहेत, october हीटचा कसा आपल्यावरती परिणाम होणार आहे, हे सगळं आपण आज या व्हिडिओमधनं जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. तर सगळ्यात पहिले आपण आत्ता काय परिस्थिती आहे ते जाणून घेऊयात. त्याच्यासाठी मुंबईतल्या हवामान खात्याचे हवामान खात्याचे जे प्रमुख आहेत के एस होसाळीकर, त्यांनी एक ट्वीट केलेलं आहे. त्याच्यात ते काय म्हटलेले आहेत ते जाणून घेऊयात. त्याच्यात ते असं म्हटलेले आहेत की conditions are favourable for further withdrawal of south west monsoon from remaining parts of west Uttar Pradesh, some more parts of Madhya Pradesh, remaining parts of east Rajasthan, some more parts of Gujarat and some parts of Maharashtra during the next two three days, I M D. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की southwest monsoon ज्याला म्हणतात, म्हणजे भारतासाठी जो पाऊस येत असतो तो पाऊस आता पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये आणखी भारतापासून लांब जाणार आहे, परतीचा रस्ता आणखीन तो वेगानं पकडेल, अशा प्रकारचं ट्वीट हे त्यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश आहे, त्याच्याचबरोबर मध्य प्रदेश आहे, राजस्थान आणि सम पार्ट्स ऑफ maharashtra, म्हणजे महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये जिथं अजूनही काही प्रमाणात पाऊस पडतोय तिथंही पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये साधारण पाऊस जो आहे तो आणखीन विड्रॉ होत जाईल, म्हणजे महाराष्ट्रापासून लांब जात जाईल आणि मग सुरू होईल ती म्हणजे october heat. के एस होसाळीकर यांनी पुढच्या चार आठवड्यांचा काय अंदाज आहे तोही वर्तवलेला आहे, तो काय आहे तेही आपण जाणून घेऊयात. त्याच्यामध्ये ते म्हटलेले आहेत की four weeks rainfall forecast by I M D. Week two म्हणजे पहिला वीक तर आता सुरू आहे, वीक टू आपण जर बघितलं तर normal rainfall likely over in East India, Chhattisgarh, Madhya Maharashtra, Marathwada and N I K. Week three above normal rainfall likely over South India, Odisha and Maharashtra. Week four above normal rainfall likely over Kerala, Karnataka, Maharashtra and Telangana. म्हणजे आपण जर ह्या इमेजमध्येही तुम्ही जर बघितलं तर या इमेजमध्येही तुमच्या हे लक्षात येईल की रेनफॉलचं जे प्रमाण आहे ते हळूहळू आता नॉर्मल किंवा नॉर्मलपेक्षा थोडंसं जास्त म्हणजे मध्यम स्वरूपाचा ते मध्यमपेक्षा थोड्या वरच्या स्वरूपाचा जो पाऊस आहे तो आपल्याला महाराष्ट्रात किंवा हे जे एरियाज त्यांनी सांगितलेले आहेत म्हणजे छत्तीसगड असेल, मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, इथं सगळीकडे आपल्याला कदाचित बघायला मिळेल वीक टू मध्ये. याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की ते हलका एक जांभळा रंग जो आहे तो देण्यात आलेला आहे, म्हणजे हलक्या स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा अशा प्रकारचा जो पाऊस आहे तो आपल्याला बघायला मिळेल आणि हा आहे अंदाज वीक टूचा. त्याच्यानंतर वीक थ्री आणि वीक फोरचा काय अंदाज आहे तेही आपण एकदा जाणून घेऊयात. त्याच्यामध्ये देखील त्यांनी काही अंदाज जे आहेत ते वर्तवलेले आहेत. वीक थ्री आणि वीक फोरसाठी देखील आपण म्हटलं तसं की त्याचे इमेजेस जे आहेत त्या इमेजेस वरती जाऊयात आपण, नेक्स्ट स्लाइडवरती जाऊयात. आणि वीक थ्रीमध्ये आपण जर बघितलं तर जसं मी म्हटलं की above normal rainfall likely over South India, Odisha and Maharashtra. आता ही वीक थ्रीची इमेज आहे. तुम्ही जर इथे वर बघितलं तर हा संपूर्ण भाग आपल्याला पांढरा बघायला मिळतोय आणि हा खालचा भाग जो आहे तो आपल्याला जांभळ्या रंगात बघायला मिळतोय. जिथं जिथं जांभळा रंग दिसतोय तिथे साधारण पाऊस पडण्याची जी शक्यता आहे ती हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेली आहे. इथं नॉर्मलपेक्षा जास्त पाऊस जो आहे तो पडेल, मात्र हा परतीचा पाऊस आहे त्याच्यामुळे हा पाऊस पुन्हा महाराष्ट्रात किंवा पुन्हा तुमच्या राज्यात येईल याची शक्यता फार कमी असते. त्याच्याचबरोबर वीक फोरचाही त्यांनी सांगितलेलं आहे की above normal rainfall likely over Kerala, Karnataka, Maharashtra and Telangana. आता या इमेजमध्ये जर आपण बघितलं तर पुन्हा एकदा आपल्याला तेच बघायला मिळतं की हे जे जिथे जिथे जांभळा रंग देण्यात आलेला आहे तो जांभळा रंग म्हणजे तिथे काही प्रमाणामध्ये पाऊस पडेल किंवा पाऊस पडण्याची शक्यता आहे असं हवामान खात्याकडनं आपल्याला याच्यामध्ये सांगण्यात येत आहे. आता जे पुढचे मॅप्स आहेत त्या मॅप्सवरती जाऊयात. ह्या ज्या इमेजेस आहेत हवामान खात्याकडच्या त्याच्यामध्ये पावसाची काय चिन्ह आहेत, पुढचे अगदी पुढचे दोन तीन दिवसांमध्ये आपल्याला महाराष्ट्रात कुठल्या शहरांमध्ये पाऊस बघायला, कुठल्या जिल्ह्यांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो याचा अंदाज आपण या व्हिडिओमधनं बांधणार आहोत. त्याच्यासाठी हा मॅप बघणं गरजेचं आहे. चार तारखेचा म्हणजे शुक्रवारसाठीचा जो अंदाज आहे त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की पुणे, सातारा, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता सध्यासाठी वर्तवली जाते. त्याच्यानंतर इतर ठिकाणी आपण जर महाराष्ट्रात बघितलं तर सगळीकडे कुठलीही वॉर्निंग देण्यात आलेली नाहीये, त्याच्यामुळे या राज्यांमध्ये पाऊस पडणार नाही किंवा पडला तरी अगदीच हलक्या स्वरूपाचा, अगदी तुरळक असा पाऊस असेल, त्याच्यामुळे तिथल्या नागरिकांना काळजी करायची गरज नाहीये. पाच तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर पाच तारखेच्या अंदाजामध्येही आपण जर बघितलं तर कोल्हापूर आणि सांगली इथं येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हा जो येलो अलर्ट इथे आपल्याला सगळीकडे बघायला मिळतोय, म्हणजे मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, त्याचबरोबर विदर्भातल्या काही ठिकाणी देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे इथं मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सहा तारखेचा म्हणजे रविवारचा काय अंदाज आहे तर रविवारी मात्र महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पुन्हा एकदा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, इथल्या अनेक ठिकाणी येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर सोसाट्याचा वारा, विजांच्या कडकडाटासहचा जो पाऊस आहे तो पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे पुढचे तीन दिवसांमध्ये जर खूप ठिकाणी खूप पाऊस जरी पडणार नसला तरी काही ठिकाणी महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र तो मुसळधार पाऊस किंवा अगदी रेल्वे सेवा ठप्प होईल, रस्त्यांवरती पाणी साचेल इतक्या प्रमाणातला पाऊस असेल अशी शक्यता सध्या तरी वर्तवण्यात आलेली नाहीये. मात्र जसं मी तुम्हाला मघाशी म्हटले की जसा जसा पाऊस जातो किंवा जसं जसं परतीच्या पावसाला सुरुवात होते तसंच आपल्याला टेम्परेचरमधली जी वाढ आहे तीही जाणवायला सुरुवात होते. टेम्परेचरची वाढ झाली की मग आपल्याला गरमी व्हायला अर्थातच सुरू होते आणि तो हा october महिना असतो. पाऊस जेव्हा विड्रॉ होत असतो त्यावेळेला जसं आपण म्हटलं की जे क्षेत्र असतं, जो समुद्र असतो त्याच्यावरती म्हणजे पावसाळ्यामध्ये आपण म्हटलं की कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं असतं, ढग असतात, ढगाळ वातावरण असतं, त्याच्यामुळे साधारण थंड आपल्याला वातावरण जे आहे थंड असतं किंवा थंड वातावरण हे राहिलेलं असतं. मात्र आता जसा जसा पाऊस लांब जातोय तसं तसं समुद्राच्या वरचं जे वातावरण आहे ते क्लिअर असणार आहे, समुद्र हा क्लिअर आहे, स्काय जे आहे ते क्लिअर आहे, त्याच्यामुळे कुठेतरी उन्हाचे जे चटके आहेत ते तुम्हाला काहीसे लागू शकतात ऑक्टोबरमध्ये आणि त्याचाच फटका ऑक्टोबरमध्ये अनेक नागरिकांना बसतो. एस्पेशली कोस्टल लाईनवरती जे राहतात म्हणजे कोकणात असेल, मुंबईमध्ये असेल, इथं तुम्हाला जास्त या october हीटचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे आत्ताच मुंबईकरांना खरं तर october heat जाणवायला सुरुवात झालेली आहे आणि इत महाराष्ट्रातल्या इतर भागांमध्ये देखील आता लवकरच october हीटचे जे चटके आहेत ते लागायला सुरुवात होऊ शकते. त्याच्यामुळे यावेळेला नागरिकांनी स्वतःची काळजी घेणं हे फार गरजेचं असतं, कारण october महिन्यामध्ये अचानक वेदर चेंज होतं आणि अचानक वेदर चेंज झाल्यामुळे अनेक आजार जे आहेत किंवा व्हायरल इन्फेक्शन्स, व्हायरल फीवर जे असतो तोही होऊ शकतो. त्याच्यामुळे या सगळ्यामध्ये नागरिकांनी स्वतःची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि तसेच काहीचे जे आदेश आहेत किंवा जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते हवामान खात्याकडनं देखील वेळोवेळी दिले जातात, डॉक्टर्सकडनंही असेच जे संदेश आहेत ते दिले जातात. त्याच्यामुळे नागरिकांनी या वेळेत पावसासाठी आणि उन्हासाठी सतर्क सतर्क राहणं, सतर्कता बाळगणं हे गरजेचं आहे. असेच हवामानाचे अपडेट्स तुम्हाला बघायचे असतील तर Mumbai Takla सबस्क्राईब करा. याबद्दलचे व्हिडिओज तुम्हाला आमच्या चॅनलवरती रेग्युलरली बघायला मिळतील.